नमस्कार, मराठी स्वादमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत उन्हाळी वाळवण रेसिपी मुगवड्या किंवा ज्याला आपण सांडगे पण म्हणतो. बऱ्याच ठिकाणी ह्या मुगवड्या फक्त मुगाची डाळ वापरून करतात, पण मी इथे मेथीची भाजी आणि कोथिंबीरचा वापर करणार आहे बनवताना. शक्यतो ह्या मुगवड्या हिवाळा संपत आला की लगेच बनवायच्या, कारण ह्या काळात मेथीची भाजी आणि कोथिंबीर खूप छान असते मार्केटमध्ये आणि ह्या काळातली मेथीची भाजी आणि कोथिंबीर चवीला पण छान लागते, त्याच्यामुळे ह्या मुगवड्या पण चवीला छान बनतात. इथे मी एक जुडी मेथी स्वच्छ धुवून कोरडी करून बारीक चिरून घेतलेली आहे आणि एक वाटी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. सात ते आठ हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत. मेथीची भाजी कोरडी करून मग चिरायची, त्याचप्रमाणे कोथिंबीर पण. अर्धा किलो मुगाची डाळ पाच तास भिजत घालून त्याच्यावरची अर्धी सालं मी काढलेली. मूगडाळीची सालं तब्येतीला चांगली असतातच, शिवाय ह्या मुगवड्या कुरकुरीत बनतील त्याच्यामुळे आणि भाजी पण छान बनेल. तुम्हाला नको असल्यास तुम्ही पूर्ण सालं काढलीत तरी चालेल, पण ह्याप्रमाणे करून बघा, खूप सुंदर बनतात ह्या मुगवड्या थोडीशी सालं ठेवलेल्या. पूर्ण पाणी निथळल्यानंतर थोडी थोडी मूगडाळ मिक्सरच्या भांड्यात घेऊन किंचित जाडसर वाटून घ्यायची. हे वाटताना पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे आपल्याला. हे बघा, ह्याप्रमाणे पूर्ण भांडं भरून घ्यायचं नाही आपल्याला, थोडी थोडी डाळ घालूनच बारीक वाटायचं, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल वाटायला. अशा पद्धतीने सर्व डाळ आपण बारीक वाटून घेतलेली आहे. आपण ह्याच्यामध्ये घालूयात बारीक चिरून ठेवलेली मेथी, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या. इथे मी एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घातली आहे आणि एक मोठा चमचा भरून मीठ. मिठाचा वापर चवीनुसार केला तरी चालेल. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं. जिऱ्याचा पावडरचाच उपयोग तुम्ही करा, पूर्ण जिरं घातलं तर त्या मुगवड्या जास्त दिवस राहत नाहीत, खराब होण्याची शक्यता असते. आता आपण हे सर्व हातानेच मिक्स करूया.
ह्या पद्धतीने पूर्ण डाळ, मेथी, कोथिंबीर व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे. अशा पद्धतीने सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला. इथे मी ट्रेमध्ये एक प्लॅस्टिक ठेवलं आहे. आता हाताला पाणी लावून घ्यायचं आणि ह्या पद्धतीने मुगवड्या करून घ्यायच्या. तुम्ही अगदी पहिल्यांदाच बनवत असाल तर थोडीशी अशी प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला आरामात बनवता येतील. करायला अगदी सोप्या असतात ह्या आणि चवीला छान लागतात. बऱ्याच ठिकाणी उन्हाळ्यात रसासोबत हे सांडग्यांची भाजी पण करतात. तर अशा पद्धतीने आपण मुगाच्या वड्या किंवा सांडगे घालूया. बाकीचे सांडगे मी टेरेसवर छोट्या प्लॅस्टिकवर घालून घेणार आहे. याला बनवायला फारसा वेळ लागत नाही आणि ही भाजी चवीला अतिशय अप्रतिम लागते. सांडग्याच्या भाजीची रेसिपी पण मी तुम्हाला दाखवेन. तर अशा पद्धतीने मुगवड्या व्यवस्थित घालून घ्यायच्या. तुम्ही जर खूप जास्त प्रमाणात बनवत असाल ह्या मुगवड्या तर कोणाची मदत घेतली तरी चालेल. हिवाळ्यात बनवलेल्या ह्या मुगवड्या चवीला छान लागतात आणि आपण इथे मेथीच्या भाजीचा उपयोग केल्यामुळे त्या हेल्दी पण झालेल्या आहेत. अशा तऱ्हेने सर्व मुगवड्या आपण बनवून घेतल्या आहेत. आता तीन ते चार दिवस ह्या उन्हात आपण वाळवून घेणार आहोत. याला खूप जास्त कडकडीत उन्हाची गरज नसते, त्यामुळे तुम्ही हिवाळ्यात आरामात बनवू शकता ह्या वड्या. आणि तीन ते चार दिवस वाळल्यानंतर एखाद्या स्वच्छ डब्यात भरून ठेवलात तर वर्षभर आरामात राहतात चांगल्या. तीन ते चार दिवसानंतर बघा आपल्या मुगवड्या व्यवस्थित वाळलेल्या आहेत. याची भाजी खूप अप्रतिम लागते. तर अशा पद्धतीने मुगाच्या वड्या तुम्ही नक्की बनवा. त्याला तुम्ही सांडगेही म्हणू शकता. ह्या उन्हाळ्यात ह्या पद्धतीने तुम्ही मुगाच्या वड्या बनवून बघा. आणि जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.